या ठिकाणी आपण पाहू शकता, शहापूर तालुक्यातील ही भारंगी नदी आहे आणि भारंगी नदीची या ठिकाणी खोली वाढवण्याचं काम चालू आहे. दोन दोन JCB या ठिकाणी चालू आहेत. आपण पाहतोय की भारंगी नदीचा जो पात्र आहे तो खोलवर करण्याचं काम चालू आहे, कारण याच भारंगी नदीच्या ठिकाणी अनेकदा पूर सुद्धा आलेला आहे आणि म्हणूनच भारंगी नदीचं ही जी खोली आहे ती वाढवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. लोकसहभाग आणि नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या ठिकाणी भारंगी नदी रुंदीकरण आणि उत्खननाचं काम चालू आहे. खास करून शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी हा उपक्रम चांगल्या पद्धतीने सुरू केलेला आहे आणि कालच या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या ठिकाणी अविनाश शिंगारे साहेब या ठिकाणी येऊन गेले होते. शिंगारे साहेबांनी या ठिकाणी या ठिकाणची पाहणी सुद्धा केली आहे आणि खऱ्या अर्थानं भारंगी नदी रुंदीकरण आणि उत्खनन या ठिकाणी चालू असल्यानं आगामी काळात पूर परिस्थिती रोखण्यासाठी हा उपक्रम चालू आहे. महसूल प्रशासनाने हे काम करायचं ठरवलं आहे आणि चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी करायला घेतला आहे. भारंगी नदी ही अनेकदा मागच्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात पूर आला होता आणि तिची जी खोली आहे ती कमी असल्यामुळं हा पूर परिस्थिती येत आहे आणि म्हणूनच या ठिकाणी प्रशासनाने लक्ष ठेवून की भारंगी नदी या ठिकाणी जो पात्र आहे, भारंगी नदीचं पात्र, ते खोल करण्याचं आणि रुंदीकरण करण्याचं काम चालू आहे. कॅमेरामन संजय फरडेसह संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.